नमस्कार, मी डॉक्टर बाप्पा भातांब्रे. सध्या निलंगा नगरपालिकेची निवडणूक चालू आहे. प्रचार यंत्रणा अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करू इच्छितो की आपण एक चांगला उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेला आहे नगराध्यक्षपदासाठी आणि इतरही 23 उमेदवार हे अतिशय चांगले दिलेले आहेत. तर निलंग्याचा विकास करण्यासाठी जे राहिलेले संपूर्ण जे काही काम आहेत, आज आपण जे काही पाहतोय, तर त्या दृष्टीनं सर्वांगीण विचार करून आपण काँग्रेस पक्षाच्या सर्वच्या सर्व उमेदवाराला मतदान करावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. कुठल्याही भूलथापांना बळी न पडता, कुणी काही म्हणतील, कुणी काही म्हणतील, पण एक चांगला काम करणारा, अगोदरही नगराध्यक्ष राहिलेला उमेदवार हा नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसनं दिलेला आहे आणि सर्वांनाच माहिती आहे त्यांच्या कामाची पद्धत. तर त्या कामाकडे बघून आपण सर्वांनी काँग्रेस पक्षाला मतदान करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.